पुण्यात झिकाच्या रुग्णांची संख्या 3 वर. एरंडवणे भागात 2 जणांना तर मुंढव्यातील कोद्रे वस्तीमध्ये एका महिलेला झिकाची लागण. ड्रग्ज प्रकरणात ठाकरेंची शिवसेना आक्रमक. सुषमा अंधारेंच्या उपस्थितीत पुण्यात आंदोलन. शंभूराज देसाई आणि चरणसिंह राजपूतांविरोधात घोषणाबाजी. पुणे, मुंबई आणि ठाण्यात ड्रग्ज प्रकरणाचे पडसाद. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर Thane आणि मीरा भाईंदरमध्ये अनधिकृत पबवर कारवाई. लोकलमधून लोकांना गुरांसारखा प्रवास करायला लागणं लज्जास्पद. मुंबई हायकोर्टाकडून लोकल प्रवासाची गंभीर दखल. रेल्वे अधिकाऱ्यांनाही सुनावले खडे बोल. Nagpur आत पोषण आहारात आढळली मेलेली चिमणी. पुरवठादारावर गुन्हा दाखल करण्याची ग्रामस्थांची मागणी. पुण्यात हॉटेलमध्ये जेवताना ग्राहकाच्या पायाजवळनं गेला साप. Video viral. धरणांमधील पाणी तळाला गेल्यामुळं मुंबईत 10% पाणी कपात लागू. पाणी वापरावर बंधनं आणण्याचा पालिकेचा विचार. आणि आता पाहूया बिग अँड फास्ट headlines. बिहारमध्ये मारिया नदीवरील पूल कोसळला. मुसळधार पावसामुळे पूल कोसळल्याची माहिती. दुर्घटनेत कुणीही जखमी नाही. केरळमध्ये मान्सूनच्या कोसळधारा. जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. एर्नाकुलम शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्यांना तलावाचं स्वरूप. दिल्लीत NSUIच्या सदस्यांची NTA कार्यालयात निदर्शनं. नीट परीक्षेतील गैरव्यवहार प्रकरणी एजन्सीवर बंदी घालण्याची मागणी. काँग्रेस नेते राहुल गांधींनी घेतली लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांची भेट. सुप्रिया सुळे, डिंपल यादव, मीसा भारती यांच्यासह अनेक विरोधी खासदारही उपस्थित. अंदमान निकोबारचे राज्यपाल DK Joshi यांनी घेतली पंतप्रधान मोदींची भेट. सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान झाल्याबद्दल मोदींचं अभिनंदन. अवमानकारक खटल्याप्रकरणी राहुल गांधींना सुलतानपूर न्यायालयाची नोटीस. राहुल गांधींना 2 जुलैला न्यायालयात हजर राहण्याचे आदेश. राहुल गांधींनी अमित शहांविरोधात केली होती आक्षेपार्ह टिप्पणी. आप खासदार संजय सिंह यांचं निलंबन अखेर मागे. राज्यसभा सचिवांनी निलंबन मागे घेत असल्याचं परिपत्रक काढलं. 24 जुलै 2023ला केलं होतं संजय सिंग यांचं निलंबन.
अमरनाथ यात्रेकरूंची पहिली तुकडी उद्या काश्मीरमध्ये पोहोचणार. यात्रेकरूंचा बालटाल अनंतनाग बेस कॅम्पवर उद्या मुक्काम. 29 जूनला भाविक घेणार बाबा बर्फानी यांचं दर्शन. एनआयएकडून चंदीगड खंडणी आणि गोळीबार प्रकरणातील आरोपी गोल्डी ब्रारच्या अटकेसाठी रोख बक्षीस जाहीर. गोल्डी ब्रारसह आणखी एकाच्या अटकेसाठी 10 लाखांचं बक्षीस. T20 विश्वचषकाच्या भारत आणि इंग्लंड सेमीफायनल सामन्यावर पावसाचं सावट. पावसामुळे नाणेफेक लांबणीवर, तर सामना रद्द झाल्यास भारत थेट फायनल गाठणार.